नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचा असणारा जो टी सी एस पॅटर्न आहे तर त्या टी सी एस पॅटर्ननुसार महत्त्वाचे असणारे वीस प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, हे सर्वचे सर्व प्रश्न जे आहेत आपल्याला हे टी सी एस पॅटर्ननुसार विचारण्यात आलेले आहेत आणि मुख्यतः तलाठी भरती जी झाली आहे दोन हजार तेवीसला तर त्यानुसार विचारण्यात आलेले महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. ही आपली जवळपास सोळावी प्रश्नपत्रिका असणार आहे. यापूर्वीच्या पंधरा प्रश्नपत्रिकेचे व्हिडिओ सुद्धा तुम्हाला प्लेलिस्टमध्ये मिळून जातील. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ मिळवण्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल आहे Marathi Naukri, त्याला जाऊन जॉईन करा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, धोंडो केशव कर्वे यांनी विधवा विवाह संघाची स्थापना कोणत्या वर्षी केली होती? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल ना तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून देत राहा, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. तर कोणी केली आहे पहा, धोंडो केशव कर्वे यांनी विधवा विवाह संघाची स्थापना कोणत्या वर्षी केली? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, तर अठराशे त्र्याण्णव या वर्षी धोंडो केशव कर्वे यांनी विधवा विवाह संघाची स्थापना केली. यामध्ये धोंडो केशव कर्वे यांनी महिलांचे शिक्षण, त्यांचे हक्क, विधवा पुनर्विवाह यासाठी आपले मोलाचे योगदान दिलं आहे. एकोणीसशे सात साली त्यांनी महाराष्ट्रात पुण्याजवळील हिंगण्याच्या माळरानावर एका झोपडीमध्ये मुलींची शाळा देखील सुरू केली होती. यावरती आपल्याला दोन प्रश्न हे महत्त्वाचे आहेत. पहा मित्रांनो, दोन प्रश्न कशा पद्धतीने विचारले जातात. तर विधवा विवाह संघाची स्थापना कोणी केली? तर ती केली आहे धोंडो केशव कर्वे यांनी. दुसरा प्रश्न असा विचारला जातो की ती कोणत्या वर्षी केली, तर ती केली आहे अठराशे त्र्याण्णव या वर्षी. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दोन आहे, सत्कृत्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. मित्रांनो, टी सी एस पॅटर्नमध्ये येणारे जवळपास महत्त्वाचे पाचशे आपण विरुद्धार्थी आणि समानार्थी शब्द घेतलेले आहेत. त्यांच्या व्हिडिओच्या लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, ते व्हिडिओ पहा. त्यामधीलच हा एक शब्द आहे सत्कृत्य, या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय होईल? तर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द होणार आहे पहा ऑप्शन क्रमांक तीन, तर दुष्कृत्य हे विरुद्धार्थी शब्द आहेत. तर यामध्ये आपण काही महत्त्वाचे विरुद्धार्थी शब्द पाहणार आहोत. यामध्ये सत्कृत्य विरुद्धार्थी आहे दुष्कृत्य, दुर्दैव सुदैव, कृत्य अकृत्य, कामचुकार कामसू हे जे आहेत हे महत्त्वाचे असणारे काही विरुद्धार्थाचे शब्द आहेत. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार खालीलपैकी कोणत्या राज्यातील महिला साक्षरता दर ऐंशी टक्क्यापेक्षा कमी आहे? या ठिकाणी दोन हजार अकराच्या जनगणनेवरती प्रश्न आपल्याला विचारलेला आहे, कारण आपल्या भारतामध्ये जनगणना ही दर दहा वर्षानंतर केली जाते आणि जी शेवटची आहे ती दोन हजार अकरा या वर्षी झाली होती. दोन हजार एकवीस पासून म्हणजे दुसरी जी होणार होती त्यानंतरची दोन हजार एकवीसला होणार होती, पण कोविडमुळे ती लांबली गेली आणि सध्या दोन हजार पंचवीस सुरू आहे, तरीही अजूनही जनगणना झालेली नाही. तर प्रश्न आपल्याला दोन हजार अकरा वरती विचारले गेले होते, कोणत्या राज्यातील महिला साक्षरता दर ऐंशी टक्केपेक्षा कमी आहे?
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, तर पश्चिम बंगाल हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. यामध्ये महत्त्वाच्या नोट्स पहा. तर सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील साक्षरता दर सत्याहत्तर पॉईंट झिरो चार चौऱ्याहत्तर पॉईंट झिरो चार टक्के होता, जो दोन हजार एक मध्ये चौसष्ट पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के होता. सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार पश्चिम बंगाल या राज्यातील महिला साक्षरता दर ऐंशी टक्क्यापेक्षा कमी आहे आणि भारतीय राज्यांमध्ये केरळमध्ये सर्वाधिक साक्षरता दर म्हणजे शहाण्णव पॉईंट दोन टक्के एवढा आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, झेलम नदी भारतातील कोणत्या केंद्रशासित प्रदेशातून वाहते? हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला प्रश्नामध्ये केंद्रशासित प्रदेश किंवा कोणत्या राज्यातून वाहते असा देखील प्रश्न विचारला येऊ शकतो, कारण ते ऑब्लिकमध्ये असू शकणार आहे. तर झेलम नदी ही जी आहे ही ऑप्शन क्रमांक तीन तर जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेश प्रदेशातून वाहते. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पाच आहे, संरक्षण संशोधन आणि विकास संघटनेने म्हणजे त्याला आपण डी आर डी ओ म्हणतो, तर डी आर डी ओने चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी चाचणी केलेले पिनाका हे काय आहे? या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. डी आर डी ओवरती प्रश्न विचारलेला आहे. तर तारीख आहे चौदा नोव्हेंबर दोन हजार चौदा. या दिवशी डी आर डी ओने एक टेस्टिंग केलं होतं आणि टेस्टिंग केलं होतं ते पिनाकाचं. तर हे पिनाका नेमकं काय आहे? तर लक्षात ठेवायचं, पिनाका हे जे आहे तर हे एक रॉकेट आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. मित्रांनो, आपण हा प्रश्न जशास तसा कम्युनिटीमध्ये पोल केला होता, तर त्या ठिकाणी जवळपास चौवेचाळीस टक्के विद्यार्थी सांगत होते की पिनाका हे जे आहे हे एक ड्रोन आहे, पण लक्षात ठेवायचे पिनाका हे एक रॉकेट आहे. यामध्ये महत्त्वाचे काही पॉइंट्स पहा. तर संरक्षण संशोधन आणि विकास संघटनेने चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी विविध फील्डमध्ये फायरिंग रेंजवरती guided Pinaka multi barrel rocket म्हणजे एम बी आर एल या प्रणालीची उड्डाण चाचणी यशस्वीपणे पूर्ण केली होती आणि भगवान शिवाच्या पौराणिक धनुष्यावरून पिनाका हे नाव ठेवण्यात आलेलं आहे. तर पिनाका हे नाव कशावरून ठेवलेलं आहे? भगवान शिव म्हणजे महादेवाच्या पौर्ण जो त्यांचा पौराणिक धनुष्य होता तर त्यावरून हे पिनाका नाव घेण्यात आलं आहे. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सहावा आहे, पाट्या टाकणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. पहा, पाट्या टाकणे, पाट्या टाकणे म्हणजे काय यावरती खूप वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. याचा अर्थ होतो पर्याय क्रमांक दोन, नाईलाजास्तव काम करणे, म्हणजे कोणत्याही प्रकारचा इलाज नसताना काम करणे त्याला म्हटलं जातं पाट्या टाकणे. या ठिकाणी अजून काही आपण महत्त्वाचे वाक्प्रचार घेतो पहा. तर पाट्या टाकणे म्हणजे काय? तर नाईलाजास्तव काम करणे. ध्यास घेणे म्हणजे काय? तर उत्कट इच्छेने एखाद्या गोष्टीचं चिंतन करणे आणि चिंता व्यक्त करणे म्हणजे काळजी वाटणे. उत्तर काय असणार आहे आपलं? पर्याय क्रमांक दोन, नाईलाजास्तव काम करणे.
प्रश्न क्रमांक सातवा आहे, एकोणीसशे तेवीस मध्ये स्वराज्य पक्षाची स्थापना झाली आणि डॅश हे त्या पक्षाचे अध्यक्ष आणि मोतीलाल नेहरू हे सचिव बनले. या ठिकाणी आपल्याला दोन ते तीन प्रश्न एकाच प्रश्नामध्ये आपल्याला आढळून येतात. त्यामध्ये सर्वात पहिला प्रश्न आहे, स्वराज्य पक्षाची स्थापना कधी झाली? तर वर्ष आहे पहा एकोणीसशे तेवीस या वर्षी झाली. तर त्या पक्षाचे अध्यक्ष कोण होते आणि सचिव कोण होते? तर सचिव आहेत पहा मोतीलाल नेहरू, पण त्याचे अध्यक्ष जे होते ते होते चित्तरंजन दास. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. या प्रश्नावरती आपण काही महत्त्वाच्या नोट्स घेतलेल्या आहेत. असहकार आंदोलन ठरावातील विधिमंडळाच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचं धोरण मागे घेऊन विधिमंडळाच्या निवडणुकीत भाग घ्यावा आणि तेथे शासनाची अडवणूक करण्याच्या उद्देशाने चित्तरंजन दास व मोतीलाल नेहरू यांनी एकोणीसशे तेवीस या वर्षी अलाहाबाद येथे स्वराज्य पक्षाची स्थापना केली. कोणत्या ठिकाणी केली होती? अलाहाबाद येथे. आणि चित्तरंजन दास हे त्या पक्षाचे अध्यक्ष होते आणि मोतीलाल नेहरू हे त्या पक्षाचे सचिव बनले होते. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक आठवा आहे, महादेई वन्यजीव अभयारण्य भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? हा प्रश्न आपल्याला जशास तसा वनरक्षक भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. महादेही वन्यजीव अभयारण्य हे कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक एक, तर गोवा या राज्यामध्ये स्थित आहे महादेही वन्यजीव अभयारण्य. कोणत्या ठिकाणी आहे? गोवामध्ये आहे. तर महादेई अभयारण्य हे गोव्याच्या उत्तरेकडील भागामध्ये वालपोई शहराजवळ सांगेम तालुक्यामध्ये स्थित आहे. हे अभयारण्य गोव्यातील व्याघ्र संवर्धनासाठी महत्त्वपूर्ण अधिवासाचं प्रतिनिधित्व करते आणि प्राण्याच्या जैवविविधतेमध्ये बिबट्या, रॉयल बेंगॉल टायगर, जंगली मांजर, आशियाई हत्ती, रानडुक्कर इत्यादी प्राण्यांचा समावेश होतो. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक नववा आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार बौद्ध धर्मीय समुदायाची लोकसंख्या ही भारताच्या एकूण लोकसंख्येच्या डॅश टक्के आहे. प्रश्न थोडासा समजावून घ्या, प्रश्न इम्पॉर्टंट आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेवरती आहे. तर बौद्ध धर्मीय समुदायाची लोकसंख्या ही भारताच्या एकूण लोकसंख्येच्या किती टक्के होती? कधी? दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा पर्याय क्रमांक चार, तर झिरो पॉईंट सेवन टक्के म्हणजे पर्सेंट आपण म्हणू शकतो झिरो पॉईंट सेवन पर्सेंट ही जी आहे ही बौद्ध धर्मीय समुदायाची लोकसंख्या होती भारताच्या लोकसंख्येच्या प्रमाणात जर विचार केला तर. मित्रांनो यामध्ये पहा दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताची जी लोकसंख्या आहे ती एकशे एकवीस ते एकशे तेवीस कोटीपेक्षा अधिक होती. यामध्ये शहाण्णव पॉईंट त्रेसष्ट कोटी हिंदू आणि सतरा पॉईंट बहात्तर कोटी मुस्लिम आहेत. भारताच्या एकूण लोकसंख्येपैकी एकोणऐंशी पॉईंट आठ टक्के हिंदू आणि चौदा पॉईंट दोन टक्के मुस्लिम होते. तर त्यांच्या खालोखाल ख्रिश्चन दोन पॉईंट सात आठ कोटी म्हणजे दोन पॉईंट तीन टक्के झाले, शीख होते दोन पॉईंट आठ कोटी म्हणजे एक पॉईंट सात टक्के झाले आणि बौद्ध होते झिरो पॉईंट सात टक्के. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक दहा आहे, युनेस्कोने कोणत्या राज्याला हेरिटेज पर्यटनासाठी सर्वोच्च ठिकाण म्हणून घोषित केले आहे? हा जो प्रश्न आहे हा प्रश्न आपण करंट अफेअर्स दोन हजार चोवीस मधला घेत आहोत. मित्रांनो, यामध्ये आपण पाच ते सहा प्रश्न मनाचे ॲड केलेले आहेत जे की करंट अफेअर्सवरती आधारित आहेत. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक चार, तर पश्चिम बंगाल हे राज्य. काय केलं आहे युनेस्कोने पश्चिम बंगाल या राज्याला हेरिटेज पर्यटनासाठी सर्वोच्च ठिकाण म्हणून घोषित केलेलं आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अकरा आहे, उंचावरून पडणारा पाणलोट या शब्दसमूहाबद्दल एक शब्द सांगायचा आहे. मित्रांनो, टी सी एस आणि I B P S जो पॅटर्न आहे तर यामधील जे मराठी व्याकरण आहे हे सर्वात सोप्या लेवलचं आहे, कारण यामध्ये आपल्याला मराठी व्याकरणामध्ये सात ते आठच असे टॉपिक आहेत की जे आपल्याला तोंडपाठ असणं गरजेचं आहे. त्यातीलच हा एक आहे घटक शब्दसमूह. तर उंचावरून पडणारा पाणलोट या शब्दसमूहाबद्दल एक शब्द काय आहे तर त्याला म्हटलं जातं पर्याय क्रमांक चार, तर धबधबा म्हणून त्याला ओळखतात. मित्रांनो, यामध्ये शब्दसमूहाबद्दल एक शब्द पहा, धबधबा म्हणजे काय असतं तर उंचावरून पडणारा पाणलोट. यानंतर दुसरा आहे बोगदा, तर बोगदा म्हणजे काय असतं डोंगर पोखरून आरपार केलेला रस्ता. तिसरा आहे रोज खरडा, रोज खरडा म्हणजे रोजच्या हिशोबाची टिपणवही. आणि लेणी, लेणी म्हणजे काय तर डोंगरात दगडावरती कोरलेला एक प्रकार आहे. आणि धबधबा म्हणजे उंचावरून पडणारा पाणलोट. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बारा आहे, वेद समाजाची स्थापना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी करण्यात आली? पहा, वेद समाज हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. यावरती दोन प्रश्न विचारले जातात, कोणत्या ठिकाणी करण्यात आली आणि दुसरा प्रश्न विचारला जातो की कोणत्या वर्षी करण्यात आली. तर लक्षात ठेवा, वेद समाजाची जी स्था-, स्थापना आहे तर ही करण्यात आली होती पर्याय क्रमांक तीन, तर मद्रास या ठिकाणी म्हणजेच चेन्नई या ठिकाणी. श्रीधरलू नायडू यांच्या प्रयत्नांनी सन अठराशे चौसष्ट मध्ये मद्रास या ठिकाणी वेद समाजाची स्थापना झाली. वेद समाजाला ब्राह्मो समाजाची प्रेरणा मिळाली. त्याने जातीय भेद नष्ट करण्याचा आणि विधवा पुनर्विवाह तसेच स्त्री शिक्षणाला चालना देण्याचं काम जे आहे हे वेद समाजानं केलं होतं. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेरा आहे, जातीभेदाला आव्हान देण्यासाठी क्षुद्र, क्षुद्र म्हणजे श्रमिक वर्ग आणि अतिशूद्र म्हणजे काय तर अस्पृश्य लोक, तर यांनी एकत्र यावे असा प्रस्ताव महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने मांडला होता? हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. हा आपल्याला आतापर्यंत तीन वेळा टी सी एसने जशाच तसा विचारलेला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, महात्मा ज्योतिराव फुले यांचं ते वाक्य आहे किंवा त्यांनी प्रस्ताव जो आहे तो मांडला होता. कोणता आहे तर जातीभेदाला आव्हान देण्यासाठी शूद्र आणि अतिशूद्र लोकांनी एकत्र यावे असा जो प्रस्ताव आहे हा राज्यातील महात्मा फुले यांनी मांडला होता. ज्योतिराव फुले हे महाराष्ट्रातील सामाजिक कार्यकर्ते, विचारवंत आणि जातीविरोधी समाजसुधारक तसेच लेखक देखील होते. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, पूर्व किनारपट्टीच्या मैदानाच्या दक्षिणेकडील भागाला डॅश म्हणतात. हा प्रश्न आपल्याला जशास तसा वनरक्षकमध्ये विचारला होता पहा, आणि भूगोलाचा हा प्रश्न आहे. पूर्व किनारपट्टीच्या मैदानाच्या दक्षिणेकडील भागाला काय म्हणतात? तर त्याला म्हणतात ऑप्शन क्रमांक चार कोरोमंडल किनारपट्टी म्हणून त्याला ओळखलं जातं. लक्षात ठेवा, पूर्व किनारपट्टीच्या मैदानाच्या दक्षिणेकडील भागाला कोरोमंडल किनारपट्टी म्हणतात. आणि कोरोमंडल किनारा हा भारतीय उपखंडाचा आग्नेय किनारपट्टीचा एक प्रदेश आहे, जो उत्तरेला उत्कल मैदाने, पूर्वेला बंगालचा उपसागर, दक्षिणेला कावेरी डेल्टा आणि पश्चिमेला पूर्व घाटांनी व्यापलेला आहे. कोरोमंडल किनारा हा भारताच्या तामिळनाडू राज्यातील पूर्व घाटात स्थित आहे. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल, कोरोमंडल किनारपट्टी. यानंतरचा प्रश्न आहे, लीड्स युनिव्हर्सिटीच्या संशोधकांनी केलेल्या अभ्यासानुसार कोणत्या देशाने सर्वाधिक प्लास्टिक कचरा निर्माण केलेला आहे? हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. पर्यावरणाविषयी पर्यावरणाविषयी हा महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो. तर लीड्स युनिव्हर्सिटीच्या सायंटिस्ट लोकांनी एक अभ्यासक्रम केला होता, तर त्या अभ्यासक्रमानुसार किंवा त्या अभ्यासानुसार असा कोणता देश आहे की ते सर्वात जास्त प्लास्टिकचा कचरा निर्माण करतो? तर तो देश आहे पर्याय क्रमांक एक, तर भारत हा देश सर्वात जास्त कचरा तयार करण्यात पुढे आहे. तर जगभरात एका वर्षात पाच पॉईंट सात कोटी टन प्लास्टिक कचऱ्याची निर्मिती होते. त्यापैकी सर्वाधिक एक पॉईंट झिरो दोन टक्के कोटी टन कचरा हा एकट्या भारत या देशामध्ये तयार होतो. लीड्स युनिव्हर्सिटीच्या संशोधकांनी केलेल्या अभ्यासामध्ये समोर आले आहे की भारत हा प्लास्टिक कचरा तयार करण्यात अव्वल क्रमांकाचा देश आहे. त्यानंतर नायजेरिया आहे आणि त्यानंतर इंडोनेशिया या देशांचा समावेश होतो. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सोळा आहे, तोरणा किल्ला जसा काबीज करायचा याविषयी छत्रपती शिवरायांनी आपल्या सहकाऱ्यांशी डॅश, तर रिकाम्या जागी आपल्याला योग्य वाक्प्रचार भरायचा आहे. मित्रांनो, टी सी एसला अशा पद्धतीचे सुद्धा प्रश्न विचारले जातात. एक वाक्य दिलं जातं, त्यामध्ये रिकामी जागा ठेवली जाते आणि त्या ठिकाणी एक वाक्प्रचार आपल्याला सांगायचा असतो. तर या ठिकाणी वाक्प्रचार काय होईल? तोरणा किल्ला कसा काबीज करायचा याविषयी छत्रपती शिवरायांनी आपल्या सहकाऱ्यांशी खल केला. लक्षात ठेवा, खल केला म्हणजे एक प्रकारे आपण म्हणू शकतो विचार विनिमय केला. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यामध्ये महत्त्वाचे वाक्प्रचार आणि त्यांचे अर्थ पहा. तर उधाण, आनंदाला उधाण येणे म्हणजे काय? खूप आनंद होणे. आनंदाला पारावारा न उरणे म्हणजे अति आनंद होणे. आणि आग ओकणे म्हणजे रागाने फटकळ बोलणे. आणि खल केला म्हणजे एक प्रकारे काय केलं तर त्या ठिकाणी त्यांनी विचार विनिमय केला. ऑप्शन क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सतरा आहे, डॅश दोन हजार तेवीस रोजी लोकसभेत जैवविविधता सुधारणा विधेयक दोन हजार एकवीस मंजूर करण्यात आले. या ठिकाणी आपल्याला काय विचारलंय की तारीख कोणती आहे? तर मित्रांनो ती तारीख आहे पहा पंचवीस जुलै. पंचवीस जुलै आज एक लक्षात ठेवायचं, आज दोन वर्ष झाले. तर पंचवीस जुलै दोन हजार तेवीस रोजी लोकसभेमध्ये जैवविविधता सुधारणा विधेयक दोन हजार एकवीस जे आहे ते मंजूर करण्यात आलं होतं. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. याविषयी महत्त्वाचे काही पॉईंट्स पहा. पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी लोकसभेमध्ये जैवविविधता विधेयक दोन हजार एकवीस मंजूर करण्यात आले. भारतातील शाश्वत जैवविविधता संवर्धन आणि उपयोगाला समर्थन देता सध्याच्या गरजा आणि घडामोडींच्या अनुषंगाने कायद्याचे संरक्षण करण्यासाठी सुधारणांची रचना ही करण्यात आली आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठरा आहे, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना डॅश वयोगटातील लोकांसाठी उपलब्ध आहे. या ठिकाणी एक आपल्याला स्कीम आहे, तिला आपण काय म्हणतो, एक योजना आहे. योजना कोणती आहे? प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना. तर या योजनेअंतर्गत किती वयोगटातील लोकांसाठी ही योजना उपलब्ध आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तर अठरा ते सत्तर वर्ष ज्यांचं वय आहे त्यांच्यासाठी ही योजना उपलब्ध आहे. तर यामध्ये प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेत सामील झाल्यानंतर तुम्हाला वार्षिक फक्त बारा रुपये जमा करावे लागणार आहेत आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराचं वय जे आहे ते अठरा ते सत्तर या वर्षाच्या दरम्यान असणं गरजेचं आहे. या योजनेअंतर्गत अपघाती मृत्यू किंवा संपूर्ण अपंगत्व आल्यास विमाधारकाला दोन लाख रुपये देण्याची तरतूद देखील करण्यात आली आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने म्हणजे I am एफने जाहीर केलेल्या कृत्रिम बुद्धिमत्ता तयारी निर्देशांक यामध्ये भारत कितव्या स्थानावरती आहे? हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. करंट अफेअर्स दोन हजार चोवीसचा आधारित हा प्रश्न आहे. तर भारत जो आहे तर हा बहात्तराव्या क्रमांकावरती आहे. याविषयी पॉइंट्स पहा. तर आंतरराष्ट्रीय नाणेनिधी पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी एकशे चौऱ्याहत्तर देशांमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता, त्याला आपण म्हणतो आर्टिफिशियल इंटेलिजन्स, या तयारीचा पातळीचा मागोवा घेण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता तयारी निर्देशांक डॅशबोर्ड त्यांनी जाहीर केला. तर या निर्देशांकामध्ये भारत झिरो पॉईंट चार नऊ रेटिंगसह बहात्तरव्या स्थानावरती आहे. सिंगापूर पहिल्या स्थानावरती असून त्यानंतर अमेरिका आणि त्यानंतर डेन्मार्क या देशांचा समावेश होतो. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. भारत आहे बहात्तरव्या क्रमांकावरती. प्रश्न क्रमांक वीस आहे, भारूड हा काव्यप्रकार लोकप्रिय किंवा सर्वाधिक लोकप्रिय कोणी केला? पहा, भारूड हा जो काव्याचा प्रकार आहे तो लोकप्रिय करण्यामागे कोणाचा हात आहे किंवा तो कोणी लोकप्रिय केला? तर या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, तर संत एकनाथ हे आपलं उत्तर होणार आहे. यामध्ये संत व त्यांच्या काही महत्त्वाच्या रचना आहेत. यामध्ये संत रामदास यांनी मनाचे श्लोक लिहिले, संत एकनाथ यांनी भारूड केली, शाहीर होनाजी यांनी शाहिरी केली आणि संत तुकाराम यांनी गाथा केल्या. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे वीस प्रश्न. तर या वीस प्रश्नापैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ अगदी आपल्याला फ्रीमध्ये मी उपलब्ध करून देत आहे. त्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल आहे Marathi Naukri, त्याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.